रामराम शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये पाटिल ट्रेडर्स कृषी केंद्र सेनगाव. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ टाकत आहे, कारण की मध्ये थोडं मध्यंतरी दुकानामध्ये थोडं शेड्यूल बिझी होतं. बऱ्याच शेतकरी मित्रांचे फोन आले की तुमचे व्हिडिओ यावर्षी पडलेच नाहीत. कापसाबद्दल जे तणनाशकाची माहिती त्यांना दिलेली होती गेल्या वर्षीची, बरेच मित्रांचे फोन आल्यामुळे आणि आपल्या सर्व मित्रांच्या आग्रहामुळे आणि थोडंसं संध्याकाळचा एक तास तरी मला यूट्यूबला द्यावा असा मनातून एक वाटलं, त्यामुळे परत आजपासून नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. बऱ्याच दिवस व्हिडिओ न आल्यामुळे सर्वात प्रथम सर्वांची माफी मागतो. आज आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊयात हळद पिकातील हुमणी या खतरनाक आणि जर हुमणी जर लागली तर हळद पीक हे 50% उत्पादन घटणे शक्यता असलेल्या किडीबद्दल. सर्व शेतकरी मित्रांना माहीत आहे, जे हळद उत्पादक शेतकरी आहेत त्यांना सर्वांना माहीत आहे, हुमणी अळी ही एक अतिशय खतरनाक अशी एक कीड आपल्या हळदीला लागू शकते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस संततधार चालू असल्यामुळे हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये पिकाला लागलेला आहे. तर त्याकरिता उपाययोजना कशी करावी, काय करावी आणि हुमणी अळी आटोक्यात आल्यानंतरही समोरची उपाययोजना काय करावी, थोडक्यात माहिती घेऊया. तर आपल्या मेन मुद्द्याला जाऊया. सर्वात पहिले आपल्याला जर हुमणी अळी जर आपल्याला आटोक्यात आणायची असेल तर आपल्याला हुमणी अळीसाठी काय टाकावे ही तुम्हाला माहिती, प्रोडक्टची माहिती देतो. तर सगळ्यात पहिले आदामा कंपनीचं अनोलिक हे एक उत्पादन येतं, तुम्हाला बाजूला दिसेल इन्सेक्टमध्ये, तुम्हाला मी याच्यावर पण दाखवतो. आदामा कंपनीचे अनोलिक हे उत्पादन वापरावे. सोबत आपण सुमिल कंपनीचे क्लोस्मार्ट, सुमिल कंपनीचं क्लोस्मार्ट हे एक उत्पादन येतं. याच्यामध्ये क्लोरोफारिफास 75%मध्ये आहे. तर हे जे क्लोरोफारिफास आहे हे ड्रायकॅपमध्ये आहे. तर ड्रायकॅप टेक्नॉलॉजीमध्ये असल्यामुळे आपल्या पिकाला याचा साईड इफेक्ट काही न होता आपल्या पिकामध्ये जसजशी वल वाढत जाईल, हळदीमध्ये जशी वल वाढत जाईल तसे ते खाली काम करेल आणि लगभग एक महिनाभर हे काम आपल्या पिकामध्ये करते. त्यामुळे आपल्याला आपण आज जर अनोलिक आणि क्लोस्मार्ट सोडलं तर यासोबत आपली हुमणी अळी जी आहे ताबडतोब वर येऊन मरून जाईल. आणि याच्यानंतर क्लोस्मार्ट ड्रायकॅपमध्ये असल्यामुळे, जे फॉर्म्युलेशन आहे ड्रायकॅपमध्ये असल्यामुळे हे जमिनीमध्ये तसेच राहील. जसा जसा वलावा वाढेल तस तस ते ॲक्टिव्ह होईल. वल कमी झाले की थांबेल, परत वल वाढले की ॲक्टिव्ह होऊन हे मध्ये सायकलिंगमध्ये जी हुमणी अळी वळ येते त्याला आपल्याला उपाययोजनामध्ये चांगलं काम करतं. परत एकदा लक्षात घ्या, क्लोस्मार्ट आणि अनोलिक हे आपल्याला सोबत सोडायचं आहे. आणि कंटिन्यू पाऊस असल्यामुळे बुरशीचाही प्रादुर्भाव खाली हळदीला होऊ शकतो, म्हणून सोबत आपण सिस्कॉन किंवा रिडोमिल गोल्ड, अदरवाईज एखादा थायमोथेट मिथाईल म्हणजे रोको किंवा व्हॅन्टेज यापैकी कुठलं एक बुरशीनाशक आपण सोबत घेऊ शकतो. बुरशीनाशक डिपेंड्स अपॉन the condition राहील की बुवा आपल्या शेतामध्ये पाणी साचते नाही साचते, आणि काय हरकत नाही, थोडंफार 100-500 रुपयाचा खर्च वाढेल, पण बुरशीनाशक पण सोबत टाकलेलं चांगलं आहे.
आता आपण हुमणीचा एक हे बघितलं. आता हुमणी आळी ही कंट्रोल झाली का नाही हे बघायचं कसं, हा एक मुद्दा आहे. आपल्या शेतामध्ये आपण सगळ्यात पहिले शेतामध्ये पूर्ण चारी कोपऱ्यामध्ये मधामध्ये चक्कर मारायची, उकरून बघायचं. आपल्या शेतात जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव असला तरच हे औषध सोडावे. तणकट उकरून बघा, खाली आढळते. काही ठिकाणी कंद सडलेले असतात, समजा तुम्हाला समजणार नाही, जर समजा पिवळेपणा जर पडला हळदीचा, त्या ठिकाणी खाली उकरून बघा, तुम्हाला हुमणी आढळेल. आणि किंवा 2-4 ठिकाणी जर हुमणी आढळली तर शेतामध्ये औषध सोडून टाकायचं ह्याचं. आणि हे औषध सोडल्यानंतर ज्या ठिकाणी हुमणी आळी आहे ती अर्ध्या घंट्यात, पाऊण घंट्यात किंवा एका घंट्यामध्ये वर येऊन मरेल. ज्या ठिकाणी जर खाली असेल तर पूर्ण शेतामधली जर आळी तुम्हाला पूर्ण हे करायचं असेल तर एका दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट देऊन टाकतो, याच्यामध्ये दिसून देतो. हुमणी आळी काळी पडेल, काही ठिकाणी ती ताबडतोब मरून जाईल. जी खाली जर खोल भागामध्ये असेल तर ती आळी वर येईल, वर आल्यानंतर काळी पडेल, काळी पडेल आणि वर येईल. तिचं आता तुम्हाला हुमणी आळीचा फोटो तुमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या साईडला दिसून जाईल या व्हिडिओमध्ये. ती काळी पडते, काळी पडल्यानंतर काही दिवस तिचं खाणं बंद होते आणि 2-3 दिवसामध्ये पूर्ण तुमच्या हळदीचा जो बेड आहे, बेडच्या मधल्या भागामध्ये आळ्या वर येऊन पडलेल्या तुम्हाला दिसतात. तर तुम्हाला हे जे प्रोडक्ट सांगितले क्लोस्मार्ट सुमिल कंपनीचे आणि अनोलिक आपल्या आदामा कंपनीचे आणि सोबत एक बुरशीनाशक सिस्कॉन किंवा रोडोमिल गोल्ड हे सोडून टाका, आपल्या हळदीला चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल. आणि याच्यानंतर समोरचा डोस काय द्यायचा हे तुम्हाला मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. हा व्हिडिओ बघावा, बघून समोर जे हळद उत्पादक शेतकरी आहेत किंवा बाकी दुसरे जे मित्र आहेत त्यांना शेअर करा, व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या याच्यानंतरचा उपाय काय करायचा त्याच्यामध्ये. धन्यवाद.